शुभ दुपार सर्वांना भावांनो, बहिणींनो, सभी को शुभ, सॉरी, गुड आफ्टरनून. कारण मला हिंदीमध्ये नाही बोलता आलं शुभ दुपार भावांनो, बहिणींनो, <laughs> त्याच्यामुळे मी आता बोलते. तर भावांनो, लाईव्ह येण्याचं कारण मला दुसरं काही नाही आणि आता वेळ पण नव्हता, तरी मी लाईव्ह आले आहे भावांनो, बहिणींनो, अर्जंटमध्ये लाईव्ह आले आहे. बाकी विषय एक असा आहे, एक मिनिट. आता मी बाहेरून आले माझ्या कामातून, म्हणजे बदाईवरून आता मी आले भावांनो, बहिणींनो. आणि हा मी व्हिडिओ बनवत आहे कारण की खरंच आता यूट्यूब खूप स्ट्रिक्ट झालं आहे आणि म्हणजे तुम्हाला सावध करण्यासाठी, तुम्हाला जागरूक करण्यासाठी मी हा लाईव्हवरती मी आले आहे. आणि भावांनो, बहिणींनो, मी खरं सांगते, खूप यूट्यूब स्ट्रिक्ट झालं आहे. कुठल्याही प्रकारचं बाहेरचं तुम्ही कोणतंही म्युझिक असू दे किंवा काही असू दे, म्हणजे मी पहिलं ऐकायची ना, तर मला असं वाटायचं की असं काही नसेल, हे सगळं जे काही म्हणजे लोकं सांगतायत ते थोड्या प्रमाणात खोटं असेल असं मला वाटायचं. पण भावांनो, बहिणींनो, खरं सांगू का, जेव्हा आता माझ्यावर ती वेळ आली ना, ते तुम्हाला मी सांगते भावांनो, बहिणींनो. कारण का माहिती आहे का, काल मी लाईव्हला आले होते बघा रात्री काहीतरी मला वाटतं 9:30 झाले होते आणि ह्याच दरम्यान मी लाईव्हला आले होते रात्री भावांनो, बहिणींनो. आणि तुम्हाला सांगते बघा, मी लाईव्हला आले आणि TV चालू होता आणि TVवरती हास्य जत्रा ते मी नेटवरती बघत होते भावांनो, बहिणींनो. तर ते चालू होतं आणि लाईव्ह चालू होती. मी तिकडे जेवत होते मी. तुम्ही काल बघितलं असेल, जे लाईव्हवरती काल येऊन गेले माझ्या त्या लोकांनी बघितलं असेल. आणि मी सहज जेवत होते भावांनो, बहिणींनो आणि तुमच्या कमेंटचं उत्तरही मी देत होते. TV चालू होती, तुमच्याशी बोलत होते. भावांनो, बहिणींनो, खरं सांगू तुम्हाला, मला माहिती नव्हतं की खरंच यूट्यूब इतकं स्ट्रिक्ट झालं आहे म्हणून. आणि <laughs> काय सांगू तुम्हाला भावांनो बहिणींनो, यूट्यूबने माझे दोन व्हिडिओ डिलीट केले. का तर म्हणे आणि ते बरोबर त्यांनी कॅच केलं हां. जो टीव्हीचा माझा साऊंड होता आणि जो मी एपिसोड बघत होते ना, तर त्या यूट्यूबवाल्यांनी खरंच तो एपिसोड कॅच केला, साऊंड वगैरे, आवाज वगैरे. आणि <laughs> माझे ते दोन व्हिडिओ माझे डिलीट करून टाकले यूट्यूबने. भावांनो बहिणी, विचार करा. कोण आहे ते? हाय रिंकू राणा, हाय, जय माताजी. Thank you so much, thank you so much, thank you so much. और दोस्तों, सही बोल रही हूँ कि मैंने दूसरे के मुंह से सुना तो मैं झूठ समझती थी कि नहीं, कुछ तो लोग बोलते हैं, जो यूट्यूबर है कुछ तो बोलते हैं. बट जब मेरे पे बीती तब मालूम पड़ा कि सही में यूट्यूब खूप बहुत स्ट्रिक्ट है. आणि भावांनो बहिणी, खरं सांगू तुम्हाला मी, माझे दोन लाईव्ह यूट्यूबने डिलीट करून टाकलं. आणि मला मेसेजही केला यूट्यूबने की तुम्ही हास्य जत्रा बघत होतात आणि ते एपिसोड पण किती 158 असं काहीतरी एपिसोड होता तो. ते सुद्धा मला खाली ते मेसेजमध्ये यूट्यूबने मला भावांनो बहिणीनं पाठवलं होतं. आणि खरं सांगू, यूट्यूब खूप स्ट्रिक्ट आहे. तुम्ही सावध व्हा भावांनो बहिणींनो. आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचं बाहेरचं म्युझिक असू द्या, काही काही असू द्या, प्लीज तुम्ही तुमच्या लाईव्हच्या दरम्यान किंवा तुमच्या जेव्हा तुम्ही ब्लॉग बनवता त्या दरम्यान कुठलंही म्युझिक भावांनो बहिणींनो घेऊ नका. खरं सांगते, माझ्यासारखं तुम्हीही फसणार. कारण इतर लोक बोलत होते, मी म्हणायचे काहीतरीच बोलतायत, उगाचच काहीतरी बोलतायत, खोटं खोटं बोलतायत असं मी समजायचे. पण खरं सांगू दोस्तों, सही में बोल रही हूँ, यूट्यूब ने मुझे कॉपीराइट क्लेम दे दिया है. बताओ अब मैं क्या करूँ? तो मैंने भाई दिमाग लगाया, मैंने कहा यूट्यूब से कहाँ पंगा लेने का. तो मैंने अपनी जो लाइव थी वही डिलीट कर डाली. मैंने एक छोड़ के दो दो लाइव मैंने डिलीट, एकदम डिलीट ही कर डाली, मेरे मोबाइल से भी और मेरे लाइफ से भी. दोस्तों, <laughs> सही कह रही हूँ मैंने. तर भावांनो बहिणींनो, सांगायचं मला एकच आहे की तुम्ही खरंच लाईव्ह जेव्हाही घ्याल त्यावेळेस कुठल्याही प्रकारची टीव्ही म्हणा, कुठल्याही प्रकारचं म्युझिक वगैरे काही लावू नका, नाहीतर यूट्यूब तुम्हाला क्लीन चिट देईल, कॉपीराईट देईल. कळलं? हे लक्षात ठेवा भावांनो बहिणींनो. और रिंकू जी, खाना हो आपका?
तर खरं सांगते भावांनो बहिणींनो, वेळेस सावध व्हा, नाहीतर माझ्यासारखं तुमच्यावर सुद्धा वेळ येईल, लक्षात ठेवा. कळलं? रिंकू जी, खाना हुआ आपका? आता ह्याला काय झालं? मोहब्बत जिन्हें हो जाए. तर मी खरं सांगते भावांनो बहिणींनो, कुठल्याही प्रकारचं तुम्ही म्युझिक यूज करू नका आणि कुठल्याही प्रकारचं तुम्ही साऊंड जे बाहेरचे आहेत इतर यूट्यूबचे घ्या तुम्ही. यूट्यूबचे जितके बी तुमचे म्युझिक आहेत, गाणे आहेत, ते तुम्ही घेऊ शकता आणि ते मी तुमच्या व्हिडिओमध्ये कशा तुम्ही ॲड करू शकता. बट बाहेरचं यूट्यूब व्यतिरिक्त तुम्ही काही घेऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. ठीक है. सो दोस्तों, हो गया आप लोगों का खाना? मी जेवले नाही तर जेवणार आहे भावांनो बहिणींनो. खरंच यार, खूप म्हणजे मला एकदम हे वाटलं, मला अरे असं असेल का, पण खरं असं आहे, समझे? सही में ऐसा है. तो दोस्तों, प्लीज़ प्लीज़ आप लोग होशियार हो जाइए. कोई भी म्यूज़िक बाहर से नहीं लेना, जो भी लेना है आप लोगों को यूट्यूब से लीजिए, ठीक है. और दोस्तों, क्या चल रहा है, बोलो कुछ यार. कौन है क्या नहीं लाइव पर? भूख तो ऐसी लगी है, क्या करूँ क्या नहीं और क्या खाऊं, ऐसा मुझे हो रहा है, क्योंकि अभी बाहर से आई मैं और कुछ पकाया भी नहीं, मतलब जस्ट अभी पका रही हूँ. और अभी बस एक 15 मिनट में खाने को बैठूंगी मैं. रात का चावल था तो चावल मैंने किसी को दे दिया. फेंकने से किसी के पेट में जाएगा वो अच्छा है ना दोस्तों. मैं अनाज कभी वेस्ट नहीं करती हूँ. अच्छा रहेगा तो खुद खा लेती हूँ और समझ कुछ मतलब थोड़ा ऐसा जैसे कुछ बास आने लगी तो वो खाना मैं मतलब कि कोई जानवर को दे देती हूँ, ठीक है। कमेंट करो दोस्तों, कमेंट करो. बस इसी के लिए मैं लाइव आई हूँ और कोई लाइव आने की ज़रूरत नहीं थी मुझे अभी, ठीक है. और कमेंट करो आप लोग, कमेंट करो दोस्तों. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हो दूर तक. चला भावांनो बहिणी, लाईव्ह बंद करू का मी? दोस्तों, लाइव बंद करूँ क्या? आप लोग कमेंट नहीं कर रहे हो यार, कोई है क्या नहीं पता नहीं लाइव पर. बंद करू का मी लाईव्ह? कमेंटमध्ये सांगा कोण असेल तर, नाहीतर मी बंद करते. बंद करू का? ओके, चला बाय. कारण भूक लागली आहे खूप मला. घरात फ्रूट वगैरे आहे, पण आता काय करू ना, कंटाळा आलाय खायचा. मला जेवण जेवायचं आहे. आणि बाबा खरंच खूप आता मी सावध झाले. चुकूनही मी जेव्हा ज्या ज्या वेळेस मी यूट्यूबवरती लाईव्ह म्हणा किंवा एखादं काही शूट करायचं असेल तर मी बिलकुल टीव्हीत लावणारच नाही. खूप वाईट वाटलं यार. दोन लाईव्ह, विचार करा भावांनो बहिणींनो, एका लाईव्हवर काहीतरी 500 काहीतरी असं 500च्या वरती व्ह्यूज होते आणि एका लाईव्हवर काहीतरी किती होते मी लक्ष नाही दिलं. सो सांगायचं माझं तात्पर्य हेच आहे की तुम्ही कुठलंही म्युझिक यूज करू नका, ठीक आहे. आणि पुन्हा पुन्हा मी नाही बोलू शकत तेच समजून घ्या तुम्ही भावांनो बहिणींनो. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. बरोबर आहे ना?
आहे का नाही सांगा भावांनो बहिणीनो. चला, मी लाईव्ह बंद करते, मी जेवायला जाते आता. ओके, बाय सर्वांना. Thank you so much.